नाही तर मग देत असं याच्या पडायला कोण आपल्या विरोधक त्यानं दिलं असं आपला आकोळा आहे म्हणून नाही का. बरं बरं मी काय लास्ट टाकतच नाही ना. आता जवळ काही पाहून नाही राहिले आपल्या इकडे, काय सांगा आता बहिणीला गोष्ट काढायला लागणार आता.
अशी गोष्ट मारते काय मग सांग ना बाबा, सांग ना काय आहे ते.
<laughs> आता सांगितलं होतं ना देवाला आलते का तुम्ही? हो तेव्हा आईने सांगितलं होतं. आता तर काही असं पाहिलं नाही वाटते जवळ बाण अजून एखादी पोरीचं इकडलं तिकडलं काही समजा हो एखादं ठिकाण गिकाण काय बोलून राहिला आपल्याला का पाणी तर ना विचारत ना मी आता इकडे तिकडे गेलो कुठं की चर्चा करतच असतो मी, आहे का बा आहे का बा. मग आता दोन चार पुस्तकं थांबले जुने पण सगळ्याचे व्हायला त्यातले, मग काय करता आता नवीन आता होते ना आता मेळा गिळा होते का नाही मग याच्यात पाहू ना आपण.
नाही पाहिले हो तुम्ही कोणते पुस्तक पाहिले? काही तर नाही पाहिलं, काही सांगता आपलं नाही पाहिलं रे, एकही नाही पाहिलं, स्थळ नाही पाहिलं ना, कुठं फोन नाही लावला ना, कुठं काहीच नाही, अं, कोणतं पुस्तकही नाही, अं, खोटं सांगू राहिले ते.
एखादी पुढे सोडून द्यायला का नाही असं तेवढंच मारती खुश होते. अरे बा पाहिली ना पाहिली ना म्या पोरगी, हिला काय सांगतं पण मलाच ते पसंत नाही आलं, पोरीकडेच पसंत नाही आलं मला. ते त्याचं म्हणणं काय होतं की बा आम्ही समजा लग्न करू पण आम्हाला घरजवळ पाहिजे म्हणते ना, मग घरजवळ जात आहे का तुला सांग बरं तू? हो ना ते राहू दे, ते विषय घेऊ नका नाही म्हणून टाका सारखं. बरं केलं नाही म्हणलं तुम्ही तिकडे तिकडे ते घरा लोक आणू नका द्यायले. मग एवढं दहा एकर वावर आहे, मोठं दाटं घर आहे, मग काय माय बाबा सेवा करायला आले त्या सासऱ्याची करू कमी सेवा. मग मग तेच मला वाटलं ना की मग आपल्याला माहिती आहे ना मारुतीची विचारधारा काय आहे काय नाही, मग म्हणून मी सरळ सांगत त्याला चहा पोह्याचा खर्च करू नका, तुम्ही येऊ नका ना आम्ही येत नाही. मग कोण राहील म्हणलं घर जाऊ काय का तुमची भांडे घासायला येणार आहे का म्हणलं ते कसं काय होते ते समजा काय अळणा बिळणं काय होतं काय अळणं सांगा कोणतं सांगा म्हणा जाऊ दे ना काय अबे आपल्याला करणंच नाही तर अळणा घेणंच काय, कोण विचारते अळणा फळणा हेट म्हणलं जाऊ दे तिकडे, आपल्याला विशेष नाही घेणं ना ते घर जाऊ जाणंच नाही तर मग काय पुढची चौकशी करते माणूस. तेच म्हणलं मागची पुढे नाही गेले पाहिजे, या दिवाळीत तरी हुकू नका देऊ, जरा कसं मेवण्याकडे लक्ष दे आता यंदा. नाही नाही काही हरकत नाही ना, मी हो ना मी असल्यावर तू टेन्शनच नको घेऊ यावेळेस, काऊन की कसं सगळे जेवढे मेळ आहे तेवढे कव्हर करायचे आपल्याला यावेळेस, आणि पुरी पाहिजे इकडे तिकडे सगळं म्हणजे म्हणजे या वर्षी राहू द्यायचं नाही ना आपल्याला. बळ बोलते कामी लावून नाही का एकेकाला लावून द्या लागते तर आपला मेळ बसत नाही तर काय खरं आहे नाही का. बरं बरं पाहा आता मग. हो ठीक आहे मग काय हरकत नाही. हो बरं आहे आता तुम्ही असल्याच्यानं मला काळजी नाही.
मारते मारते घरी बिल घ्या म्हणला बिल.
इकडे अन्न बिल अन्न अन्न इकडे अन्न. चला बरं आहे कमी आलं नाही का? हो कमी आलं का दीडशेच आपल्याला नाही का या महिन्याचं बरं आहे. उद्या किती गेलं की भरून टाकीन आता काय आहेच किती नाही का. हो जाऊ दे जाऊ दे.
मारते पाहिजे मला आजचे दिवस जरा हो, जरा सतर्क राहावं लागते बरं.
आलता ना एक दोघा फोन आलता तोच सांगितलं म्हणजे ते हो हो येणार आहे म्हणून झाडं येते. हो तर ते त्याचा आलता मला फोन, मी ते बासा गिसा सगळं नेऊन ठेवलं मी कोट्यात नाही मग काय हो, आज म्हणजे काही विशेष नाही नाही का. हो.
समजा शिवलाल भाऊन ते पेरलं वाटते सर गावात नाही का? हो, चला जाऊ दे बरं आहे आपल्याला सांगाच काम नाही. अं, बरं बरं येतो मग आता हा हो, येतो मला बिल वाटा लागते बा.
तुला कसं काय समजलं म्हणलं नाही असं म्हणजे झाड पडणार असं कुठं ऐकलं तर?
ते जाऊ दे ना त्याचीच तुला काय करावं लागते जाऊ दे. तू फक्त सतर्क राह बरं. चल येतो मी हा येतो.
काय मला काय प्रकरण काय काय नसते धंदे करू राहिला ते आकोडे फाकोडे काय काढून टाकते टाकत नको का फालतू ग्रामपंचायत सदस्य आहे तू हा असे काय काम करू राहिला गावचे. <laughs> आपलं लाईन आपलं घरचं ओरिजिनल आहे, आपल्या इथं काही नाही असं फक्त कोट्यात नाही कोट्यात एकच लाईट आहे फक्त. लाईट असो का पंखा असो का तिकडे ते काही चालू आपण म्हणलं आहे तर घरी चोरीच ना ते मग फालतू का दंड पडेल ना जशी ना बाराच्या भावात नाही सरेच तर टाकू राहिले मग आपण काय माग राव इथंच तर मागं काम आहे मग काय देशाची प्रगती होणार आहे असे हे असल्यावर. आता सदस्य जर मागं पुढे पोरं बाकीच्याला काय म्हणा आता काय करा बरं आहे बा बरं आहे करा काय करायचं ते फालतू आणता आपण तुम्ही एका दिवशी सापडले म्हणजे मग समजा तुम्हाला.
बोल बोल चेतन, काय फोन लावला रे, काय म्हणता?
कुठं आहे म्हणलं, दुकानात आहे का घरी आहे म्हणलं तुम्ही सध्या?
नाही, मी इथे दुकानावर आहे. काहून काय होता आता चालू आहे कपडे शिवणं. काय तू काय म्हणत होता आता?
तुम्ही आता आता घरी जा. ते तुम्ही आकोडा बिकोडा टाकला आहे का? हा, तुम्ही टाकताना तुम्हाला मी लई खेप सांगतो टाकू नका टाकू नका. हा, टाकला असेल तर काढून घ्या लवकर ते. हो, धाड पडणार आहे म्हणे. आता म्हणलं लवकर फोन आलता ना.
संध्याकाळी पडते ना? हा, बस जातो ना मग. हो, बस जातो मी पाच सहा वाजता लवकर जातो आज जरा. असं असं झाड पडणार आहे म्हणजे किती वाजता पडते काही अंदाज काही?
संध्याकाळचं म्हणे ते, समजा आता आठ नऊ वाजे लोक समजा येईल, काही सांगता येत नाही. हो, जा लवकर जा जरासं.
हो बस बस चालू निघतोच मी आता समजा. हो, लवकर जातो आज जरा.
अजून कोणाला माहित नसेल तर सगळे एटा फेटा सांगून द्या सगळे. हो, काढून ठेवा म्हणा, काही टाकू नका म्हणा.
हो, करतो मी बरोबर काय करायचं. ठेव ठेव हो ठेव. अं, नाही साहेब म्हणलं मग आता नक्की आहे ना?
कशाबद्दल म्हटलं, कशाबद्दल काय नक्की कायचं काय?
अं, बोलले का तुम्ही? तुम्हाला काय सांगितलं मी कालच सांगितलं ना विषय ते. हो, आज आता मी गावातून आलो नाही का चक्कर टाकून, हो, बिलं गेलं वाटले तर आपला माणूस नाही का तुम्हाला म्हटलं ते पक्कावाला, हो, तर त्याला सांगितलं मी आज संध्याकाळी झाड मारून राहिलं म्हटलं. हो, तर म्हणून म्हटलं कसं आज चालता का?
याचं पक्कन कायचं काय हो, कोण नाही सापडून मग काय आता दोन तीन वेळ चक्रा फेल गेल्या ना आपल्या, एक नाही सापडला ना. मग तिथं गेलं तर काय काही नसते तर मग काय. अं, मी काय म्हणलं, काही जाण्यात अर्थ नाही आपल्याला, फालतू पेट्रोल जाय ना आपल्याला, गाडीचं डिझेल जाय नाही, काही फायदा नाही आपल्याला. हो, जाऊ दे जाऊ दे, ते साहेब आता टेंभुर्णी साहेब म्हणे राहू द्या राहू दे. हो, मी म्हटलं जाऊ द्या, काही जायला पुरत नाही.
आता मी त्या माणसाला सांगून बसलो राजा, मी आज संध्याकाळी नऊ वाजता येतोच म्हणलं आम्ही. काय माणसा तुम्ही असे करता ना मग, मग पुढच्या माणसाला काय सांगा त्याला?
त्या माणसाला सांगितलं का तुम्ही येऊन राहिलो म्हणून, बस झालं मग एकही सापडत नाही. लिहून देतो मी तुम्हाला, स्टॅम्पवर लिहून देतो ना, एक जर आकोळा सापडत ना तर मला म्हणा. हो केलं त्यानं, मी सांगतो ना, कोणालाच नाही खबर पाहिजे तर तर सापडते ते.
ना ते कसं आहे, ध्येयवाला माणूस आहे, त्याचं म्हणणं आहे की बा आकोडी मुक्त गाव झालं पाहिजे, हो, म्हणून ते आपल्या सहकार्य करून राहिला. तर म्हणून म्हणलं कसं ते नाही सांगत कोणाला, तुम्ही काहीच काळजी करू नका, आज बिंदास आपण चार पाच जण जाऊन बिलकुल बरेच सापडते आपल्याला.
ऐका ना, माझ्यापेक्षा अनुभव आहे का तुम्हाला? मी सांगतो ना, एकही सापडत नाही आपल्याला, काहीच जाण्यात अर्थ नाही. हो तुम्ही काय करा मग, तुम्हाला आपल्याला जायचीच आहे ना तर तुम्ही त्याला डबल फोन लावा, त्याला असं सांगा की म्हणा कॅन्सल झालं म्हणा, आम्ही काही येऊन नाही राहिलो.
ते फोन लावून देऊ की आम्ही काही येऊन नाही राहिलो ना, आपण जायचं समजा नाही का, असंच ना?
तसंच मग तुम्ही त्याला फोन करून द्या आत्ताच्या आत्ता की आम्ही काही येऊन नाही राहिलो म्हणा, साहेब काही हजर नाहीत म्हणा, तर म्हणा आज काही आमचं येणं होत नाही, उद्या परवा पाहू आता काय होतं ते. हो, बस असं त्याला फोनवर सांगा ना, आपण चालले जाऊ नऊ वाजता.
म्हणजे जायचं आहे आपलं नक्की नाही का?
बिलकुल जायचं ना आपल्याला, आज जायचं म्हणजे जायचं, फक्त त्या माणसाला फोन करा मग तुम्ही. हो तर तर आपल्याला सापडते, नाही तर फेल कार्यक्रम आपला. हो फोन लावा त्याला, आत्ताच लावा. हो आमचं कॅन्सल झालं म्हणा, बस सांगून द्या.
बरोबर लावून देतो मग. हा? हो पाहतो पाहतो. आता मी एवढं काळजीनं तुला भेटायला आलो, मी म्हणलं आला का नाही आला, हो घरी सांगत होता आता तुया, म्हणलं अर्जंट लवकरात लवकर ते तुझ्या आकोळा जर असन हो तर काढून टाक म्हणलं, नसन तर टाकू नको म्हणलं आज. सांगा याला आता माहित झालं का बाबा, आम्हाला तर दुपारीच माहित झालं. मग आता चेत्याचा फोन आला मला महापोराचा, कोणा लकलक सांगितलं चेत्याने, चेत्याने सांगितलं मला, अरे हो का असं असं काही आज पडू राहिले का धाड पडू राहिले का? तरी काय तर बाबा मलाच माहित आहे फक्त, गावात कोणालाच माहित नाही. हा हो, कानो खबर नाही बिलकुल. साहेब मा खोपडीवर आलते, मला बिलकुल डिटेल सांगितलं. हो, रात्रीचे नऊ ते साडेनऊच्या दरम्यान मोठी धाड पडणार आहे, जितके आकोळ्या तेवढे पुरे लंबे करणार आपल्याला, असं साहेब बोलले ना मला. तर म्हटलं तुया काढून टाक, तू कसं आपला माणूस आहे म्हणून तुला सांगू राहिलो.
हो, कसं म्हणजे कसं आहे, आपलं अडीपडील तर काम करेल आहे. हो, म्हणून कसं चांगला माणूस या नात्याने तुला सांगून राहिलो मी, बाकी मी एकालाही सांगितलं नाही.
यालाच माहीत आहे म्हणते किती मागं राहिले सर गावाला माहीत झालं तरी. असं असं बरं झालं बा, सांगितलं तर नाही तर बस झालं अटकच काम होतं म्हणून मग काय. अं, बरं मग आज टाकतच नाही ना, नाही का काय विशेष नाही बस. अं, बरं बाकीच्या सांगू नको म्हणलं कोणाला फालतू, कसं मग मग चर्चा होत जाईल ना इकडे तिकडे वाढत जाईल सगळ्या गावात.
<laughs> अरे मी थांबतच नाही ना बाबा, आठ साडेआठ लोक वावरातच थांबतो मी आता. हो बिलकुल कसं नऊ वाजता झाड पडते, मी आधी दहा पंधरा मिनिटं आधी येऊन जातो. हो जाय तिकडे नाही का फालतू गावात असलं मा तोंडातून निघालं फिंगालं माहित झालं. <laughs> फक्त कसं तू सांगू नको कोणाला हा? हे फोनावर फोनच चालू आहे त्याचे, आता बहुतेक त्याचाच फोन असला पाहिजे. <laughs> पण मी काय म्हणलं बबन, है बिलकुल मला माहित आहे ना कोणाचं आहे ते काय. हा हा बोला सर, हा हॅलो, हा हा देवदास बोलू लागलो, बोला बोला.
मीच बोलू लागलो म्हटलं देव कोणी आहे का आजूबाजूला आहे का म्हणलं कोणी. हा हो म्हणलं कसं महत्वाचं
कोणी आपल्यापाशी कोण आहे कोणी, मी इकडे आहो, आहो. बोला ना, बोला बोला बिंदास बोला, मोठ्यानं बोला. हो, काही कोणीच नाही इथं आसपास कोणी नाही. हा, काय होतं काय विशेष काय म्हणलं?
मी काय म्हणलं तर आजचं जे आहे की नाही जरा कॅन्सल झालं म्हणलं. हो आजचा कार्यक्रम फिसपट झाला साहेब का नाही ऐन वेळेवर त्याला कसं काम निघालं, हो, म्हणून कसं आजच्या दिवस काही होणार नाही. हो, उद्या शंभर टक्के.
असे करता ना तुम्ही काय, आज पुरे लाईन दोरीत काम होतं. हो आज सात आठ जणांना टाकेले होते आता सध्या. हो पण आता काय आता तुम्ही म्हणता नाही म्हणता, आता कायच करावं आता काय. आज या ना तुम्ही, करा ना कोशिश करा जरा तुम्ही, आज लयच सापडते आणि तुम्ही हगी करू नका. हो याच तुम्ही आज.
हा, साहेबाचं म्हणणं होतं की आज जायचं म्हणजे जायचं, पण ते ऐन वेळेवर कामाला मग काय करावं त्यांनी काय करावं. हो, तर त्याचं म्हणणं आहे उद्या शंभर टक्के जायचं म्हणजे जायचं. हो, एक दिवस सलटन एक दिवसानं काय बिघडू राहिलं का आपलं?
काय रे आहे पण कसं आता काय आता प- काय करा बरं बा जाऊ दे, उद्या उद्या तरी नको हुकू देऊ. हा हो आता आजचा रजा लयच फिल्डिंग होती हो,
आम्हाला तर खराब वाटू लागलं पण आता काही इलाज नाही ना आपला. आम्ही उद्या शंभर टक्के नवले म्हणजे नवले हाऊच.
उद्याचं सांगून राहिले. बरं बरं या तुम्ही या, हो उद्या या आता. हो, ठेवा ठेवा.
साहेबाला काम निघालं वाटते नाही का, आजचं हुकलं वाटते मग गाडीचं नाही
तरी काय तर साहेबाचं कसं घडीत काय आणि घडीत काय, मी म्हणून आता येईल आज हुकू नका ती काय जाऊ दे आता उद्या म्हणते बरं बरं बरं, उद्या उद्या म्हणलं सतर्क राहायचं हा. हो जाऊ दे आजचं जाऊ दे, आणि उद्याचं कसं पाहिजे जरा सांगू नको कोणाला आता.
आपण आपण काय सांगतो कोणाला मग काय आपण असं सांगत आपण आपलं पाहायचं, बाकी आपल्याला घेणं नाही.
येतो मग आता काही मजा नाही राहिली आज, नाही तर मला मजा येत होती लेकाची. जाऊ दे चल येतो मग आता.
काय कराय धाडीचं पाडीचं मग काय हुकला आता हे उद्याच काय कराय नाही लख लगे फोन करायला लागेल नाही का, ते आता आपल्याला करते आपल्याला त्याला करावंच लागेल ना. हो काही नाही म्हणून लागणार आज.
आता हे दुसऱ्याच्या घराच्या वरचे आकोडे काय काढून राहिला का टाकून राहिला काय? अरे काय करून राहिला हे लोकांच्या घरावरचे आकोडे काय काढून राहिला का टाकून राहिला म्हणलं?
कोणाला काय आता हे गावाला जाऊन बसले हे आकडा टाकून दिला आणि सांग आता नाही का. हा दिसते का नाही अशा मग आपण नाही का आपल्यावर बी मग अं, मी काढून टाकू राहिलं ते.
व्यवस्था नाही त्याले मग काय रात दिवस चालू का आता? हो, तिकडे लाईट सुरू खंब्यावरचे काय आहे ते का? हो, काढ ते काढ काढून फेक तिकडे.
बोला बाबू काढला ना काढला ना आकडा काढला ना तुम्ही? काढायचं काही काम नाही आहे. आता फोन आला मी देवदास जवळ होतो तर देवदासला फोन आला साहेबाचा, हो, येऊन नाही राहिलेत म्हणते कॅन्सल झालं म्हणे आजचं. हो, उद्या उद्या नाही शक्यता आहे. हो, राहू दे राहू दे असं राहू दे. आता आता काय तुम्ही होते का तिथं नक्की आहे ना? शंभर टक्के ना, मी तिथेच उभा होतो ना, ते माझ एकटा आला त्याला फोन मग. हो साहेबांना सांगत दिले की म्हणजे आज काही येणं होत नाही उद्या येतो. हो म्हणून म्हणलं काही काळजी करायचं काम नाही आहे, आहे तसं राहू दे. बरोबर हो सांगून द्या बाकीच्या, हो काही टेन्शन नाही म्हणा आजचं. हो हो ठीक आहे ठीक आहे, हो हो, ठेवतो मग. जाऊ दे तिकडे राहू दे आजच्या दिवस नाही का. हो, जाऊ दे उद्या पाहिजे.